नमस्कार मित्रांनो, bandhkam kamgar योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती ही दिली जाते, म्हणजे बांधकाम कामगाराच्या पाल्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. तर या अंतर्गत आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या पाल्यांना मिळणार शिष्यवृत्ती योजना. तर मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या पाल्यांना कोणकोणत्या प्रकारची शिष्यवृत्ती या योजनेअंतर्गत मिळणार आहे, तर यामध्ये आपण ती संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर नंबर एकमध्ये तुम्ही पाहत असाल की नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्षी दोन हजार पाचशे रुपये किंवा इयत्ता आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी पाच हजार रुपये अशा प्रकारची शिष्यवृत्ती या बांधकाम कामगाराच्या पाल्यांना मिळणार आहे. नंबर दोनमध्ये पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता दहावी किंवा बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळाल्यास दहा हजार रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळणार आहे. नंबर तीनमध्ये पाहत असाल की इयत्ता अकरावी किंवा बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी दहा हजार रुपये मिळतील. त्याच्यानंतर नंबर चारमध्ये पाल्यांना आणि पत्नीस किंवा पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्षी वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर वैद्यकीय पदवी किंवा अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ती प्रतिवर्षी एक लाख व अभियांत्रिकी किंवा पदवीसाठी म्हणजे अभ्यासक्रमाकरिता साठ हजार रुपये एवढी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. त्याच्यानंतर पदविकेकरिता प्रतिवर्षी वीस हजार व पदव्युत्तर पदवी पदविकेकरिता पंचवीस हजार एवढी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. त्याच्यानंतर नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना संगणकाचे शिक्षण एम एस सी I टीकरिता शुल्काची प्रतिपूर्ती देण्यात येईल. त्याच्यानंतर नोंदित बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये एवढे शिष्यवृत्ती ही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, bandhkam kamgar योजनेअंतर्गत ज्या काही कोणकोणत्या प्रकारच्या शिष्यवृत्ती योजना आहेत त्याबद्दल आपण माहिती बघितलेली आहोत. जर जर तुम्ही बांधकाम कामगारात अंतर्गत नोंदणीकृत असाल तर तुमच्या पाल्यांना या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ हा शासनाच्या मार्फत दिला जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहोत. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.